श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीराम नाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 14 जून. आजचे बोधवचन. मी कर्ता आहे ही प्रपंचातली पहिली पायरी, तर राम कर्ता आहे ही परमार्थातली पहिली पायरी आहे. श्रीराम. भागवत पुराणात असे सांगितले आहे की संपूर्ण ब्रह्मांडात आपल्या पृथ्वीचे स्थान केवळ मुंग्यांच्या वारुळा एवढेही नाही. त्या वारुळातील एका मुंगीचे स्थान ब्रह्मांडात कुठे शोधायचे? ग्रीक तत्वज्ञ सॉक्रेटिसचा एक शिष्य मोठा जहागीरदार होता. आपल्या ऐश्वर्याचे वर्णन सॉक्रेटिसजवळ तो नित्य करीत असे. एकदा सॉक्रेटिसने जगाचा नकाशा त्याच्यापुढे पसरला आणि विचारले की आपला ग्रीस देश कुठे आहे? शिष्याने देश दाखवला. देशातील प्रांत कुठे आहे? शिष्याने प्रांतही दाखवला. तुझे जहागिरीचे गाव दाखव. शिष्य म्हणाला, ते किती छोटे आहे, ते कसे असणार? सॉक्रेटिस म्हणाला, जगामध्ये तुझ्या जहागिरीला बिंदू मात्रही स्थान नाही, तर विश्वात किती असेल? अशा नगण्य गोष्टीने मीपणा कशासाठी पोचतोस? शिष्य काय ते समजला. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ न्यूटन म्हणत असे की माझे ज्ञान म्हणजे सिंधूत बिंदू आहे. संपूर्ण ब्रह्मांडाचा, संपूर्ण जगाचा, ज्ञानभांडाराचा असा विशाल विचार जो करतो त्याच्या अंगी नम्रता येते. स्वतःच्या पावला पलीकडे जो पाहत नाही तो अहंकाराचा बळी ठरतो. या क्षुद्र मानवी अहंकाराला नित्य तडाखे भगवंत देत असतो, तरीही माणसाचे डोळे उघडत नाहीत. त्याचा मी कर्ता हा भाव जात नाही. 5 मिनिटांच्या भूकंपाने संपूर्ण शहर गडप होते. ज्वालामुखीच्या उद्रेकाने संपूर्ण युरोप धुराने झाकाळून जातो.
प्रचंड सुनामी लाटा भूभाग गिळंकृत करतात. चक्रीवादळाचे तांडव नृत्य मानवाला गर्भगळीत करते. महापुराने किंवा ढगफुटीने एका दिवसात अनेक शहरे वाहून जातात. या सगळ्या संकटांवर मानव मात करतो, पण जे शिकायचे ते तो शिकत नाही. मी कर्ता आहे हा अहंकार टाकून राम कर्ता आहे हा बोध तो घेत नाही. राम कर्ता आहे या भावनेने त्याने संकट निवारण्याचे कर्म केले तर त्याला श्रम जाणवणार नाहीत आणि परमसमाधानाचा तो धनी होईल. प्रपंचातील कटकटीतही त्याचे अनुसंधान टिकेल. जमीन व आगगाडी या नावाची कविवर्य कुसुमाग्रजांची एक कविता आहे. आपल्या शक्तीने, गतीने, अगदी उद्दामपणाने जमिनीला तुडवत आगगाडी धावत असते. जमीन किंचित आपलं अंग कंपित करते. दुसऱ्याच क्षणी आगगाडीचा उद्दामपणा जमीनदोस्त होतो. अशा प्रकारे धर्म, विज्ञान, निसर्ग, साहित्य हे मानवाला कूपमंडूक वृत्ती टाकून विशाल वृत्तीचा अवलंब करावा असे अनेक प्रकारे शिकवत असतात. ज्याने विशाल सागर पाहिलाच नाही त्याला पिंपळगावचा तलाव मोठा वाटणार. या विशाल दृष्टीसाठी श्रवण, मनन, चिंतन आणि निदिध्यासन हा मार्ग समर्थासारखे संत सांगत असतात. म्हणून सत्संग, सद्ग्रंथ वाचन यामुळे विचारक्रांती होईल. विचाराप्रमाणे आचारातही परिवर्तन होईल. मी कर्ता आहे ही प्रपंचातली पहिली पायरी आहे. ती ओलांडून राम कर्ता आहे या परमार्थातल्या पहिल्या पायरीवर पाऊल पडेल. परमार्थातल्या अत्युच्च शिखराकडे जाण्याचा तो प्रारंभ असेल. मी तोच म्हणजे प्रपंचातला देहच असेल, पण त्या मीला आता मी ब्रह्म आहे हे ज्ञान मिळवण्याचे ध्येय सापडेल. हे ध्येय संतांनी गाठलं. मी कर्ता असं मानणारा प्रापंचिक दलदलीतला एक जंत आहे, तर मी राम कर्ता असं जाणणारा हा परमार्थ शिखरावरील संत असतो. म्हणून झाडू संतांचे मार्ग म्हणत सन्मार्गे जावे. त्याने मीपणा पार गळून जाईल. पाचवा वेद असे ज्याच्या गाथेचे महत्त्व आहे ते संत तुकाराम म्हणतात, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची. कायम्या पामरे बोलावी उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलविले. उपनिषदांचा मराठी अवतार असा ग्रंथराज दासबोध लिहून श्री समर्थ म्हणतात, सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे. आणि ज्यांनी वेश बदलून मराठीत गीता सांगितली, ज्ञानेशो भगवान विष्णू हा असे ज्यांना संबोधतात ते ज्ञानदेव ज्ञानेश्वरीच्या शेवटी म्हणतात, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, येथे माझे जी उरले पायिकपण. राम कर्ता आहे या ज्ञानाने संत नम्र असतात. त्यांचा मी कर्ता हा अहंकार भस्मीभूत झालेला असतो. मी कर्ता हा अर्जुनाचा अहंकार नष्ट करण्यासाठी भगवंताने गीता सांगितली. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.